तुम्ही तुमच्या केसांना लिंबू लावत असाल तर सावधान, कारण लिंबामध्ये सायट्रिक ॲसिडचे प्रमाण जास्त असते आणि त्यामुळे तुमचे केस हळूहळू पांढरे पडू लागतात किंवा ग्रे होऊ लागतात किंवा केसांचा कलर बदलू लागतो. चला तर बघूया आपण लिंबू आपल्या केसांना जर वापरायचा असेल तर तो योग्य पद्धतीने कसा वापरायचा आहे. लिंबू डायरेक्ट कधीही आपल्या स्काल्पला किंवा आपल्या केसांना अप्लाय करायचा नाही किंवा लावायचा नाही, कारण लिंबामध्ये सायट्रिक ॲसिडचे प्रमाण खूप जास्त असते आणि आपल्या केसांना ते फार हानिकारक असते. पण विसरू नका की लिंबामध्ये व्हिटॅमिन सीचंही प्रमाण जास्त असतं आणि ते आपल्या केसांसाठी योग्य असतं. चला तर बघूया आपण योग्य पद्धतीने कसे लावायचे. तर खोबऱ्याच्या तेलामध्ये आपल्याला एक लिंबू पिळायचा आहे आणि तो आपल्या स्काल्पला लावून ठेवायचा आहे आणि लावल्यानंतर बरोबर अर्ध्या तासानंतर आपल्याला तो धुवून टाकायचा आहे. असं केल्याने एका आठवड्यामध्ये तुम्हाला 2 वेळा करायचं आहे. असं केल्यानंतर 3 महिन्यानंतर तुम्हाला हळूहळू जाणवायला लागेल की तुमचे केस सिल्की, शायनी, मुलायम झालेले आहे आणि केस गळतीही प्रमाण कमी झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला आजची माझी ट्रिक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.